जय महाराष्ट्र मित्रांनो. मॅनिफेस्टेशन जलद गतीनं कोणाचं होतं? तर जो माणूस फिरायला जास्त जातो ना मित्रांनो, त्याचं मॅनिफेस्टेशन सर्वाधिक जलद गतीनं होतं. कारण असा व्यक्ती असतो ना, सर्वाधिक आनंदी असतो मित्रांनो. आणि त्याचं कारण काय आहे तुम्हाला मी सांगतो माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं आणि ज्या लोकांशी मी बोललो त्याच्यातून मला ही समजलेली गोष्ट सांगतोय. तर जे सोलो ट्रॅव्हल करणारे असतात ना, कोणतीही तयारी न करता, उदाहरणार्थ सायकलवरनं फिरणारे लोक, किंवा मी प्रयोग काय केला, महाबळेश्वरला फिरायला जायचं आहे तर कोणतीही तयारी करायची नाही, म्हणजे रूम बुक करायची नाही, गाडीनं जायचं नाही, एसटीचं बुकिंग करायचं नाही, बॅग घ्यायची, एसटी स्टँडवर जायचं आणि जशी परिस्थिती निर्माण होते ना त्याप्रमाणे ट्रिप करायची. म्हणजे थोडंसं काय करायचं, स्वतःला आपण जाणून बुजून अनकम्फर्टेबल सिच्युएशनमध्ये टाकायचं आणि मग ट्रिपला जायचं. किंवा सोलो ट्रॅव्हल करणारे, हिमालयात फिरणारे, सायकल वगैरे फिरणारे, अनकम्फर्टेबल सिच्युएशन असते, विचित्र परिस्थिती असते, काय होईल सांगता येत नाही, तरी पण ते यशस्वी होऊन परत येतात, आनंदी होऊन घरी येतात. कारण काय होतं मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळी आपण ज्यावेळी स्वतःला अनकम्फर्टेबल सिच्युएशनमध्ये टाकतो त्यावेळी मेंदूचं काम काय असतं मित्रांनो, आपल्याला सुरक्षित ठेवणं, कोणताही धोका निर्माण झाला नाही पाहिजे, हे मेंदूचं पहिलं काम असतं. तर अशा परिस्थितीमध्ये काय होतं माहितीये का, आपलं मन काय करतं, त्या अनकम्फर्टेबल सिच्युएशन मधून बाहेर पडण्यासाठी सकारात्मकतेकडे झुकायला लागतं. म्हणजे उदाहरणार्थ मी महाबळेश्वरला बुकिंग न करता चाललोय, तर मी जातानाच ना काय नाही, हॉटेल चांगलं मिळणार, काय अडचण येत नाही, हॉटेल बुकिंग मिळणार, व्यवस्थित मिळणार, असं मी अफर्मेशन्स करत जातोय. म्हणजे काय होतं, परिस्थिती माझी अनकम्फर्टेबल आहे, विचित्र परिस्थितीमध्ये मी, पण त्यावेळी माझं मन काय करते, सकारात्मकचा शोध घेते, सकारात्मकतेकडे झुकते. तर अशी जी मनाला जी सवय लागते ना नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे झुकण्याची, अनकम्फर्टेबल विचित्र परिस्थितीमधून, त्यातून मेंदूला सिग्नल जातो. काय जातो की आता महाबळेश्वरमध्ये गेल्या गेल्या पहिलं काम काय करायचं आहे, रूम बघायचे. म्हणजे काय होतं, आपलं मन ज्यावेळी अशा परिस्थितीतून सकारात्मकतेकडे झुकतं आणि ती सकारात्मकता आपल्या मेंदूला ॲक्च्युली ती कृतीमध्ये आणण्यासाठी भाग पाडते आणि आपला मेंदू त्या पद्धतीने विचार करायला लागतो, काम करायला लागतो, आपण कृती करतो. आणि मेंदू काय करतो, आपल्याला त्या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी, आपल्यावरती जो धोका निर्माण झालेला आहे त्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणून अनकम्फर्टेबल सिच्युएशनमध्ये गेल्यानंतर जास्त यश मिळतं मित्रांनो. कम्फर्ट झोनमध्ये राहून यश मिळत नाही, कारण त्या पद्धतीनं आपलं मन किंवा मेंदू तसा विचार करत नाही. म्हणजे सोलो ट्रॅव्हल करणारे असतात ना, हे खास करून हिमालयामध्ये किंवा लांब, ते बघा सायकलवरनं जरी प्रवास करत असले ना, सगळं व्यवस्थित, येणारं जाणारं लोक त्यांना मदत करतात, चार पैसे देतात, एकदम आनंदी असतात. तर अशा कंडिशनमध्ये काय होतं, ज्यावेळी नकारात्मकतेकडून आपलं मन सकारात्मकतेकडे झुकतं आणि त्यातून आपण ज्यावेळी कृती करतो त्यावेळी तो जो आनंद मिळतो ना यशाचा, तो द्विगुणित करणारा असतो. आणि तो आनंद काय करतो, आपलं मॅनिफेस्टेशन जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी मदत करतो.